नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की नंदिनीला आता सगळ्या जुन्या गोष्टी आठवत असतात. खरं तर तिला खूप जीवाची आठवण येत असते, त्यामुळे ती सगळ्या जुन्या गोष्टी आठवत खुश होत असते आणि ती असा विचार करत असते की जीवा इथे तिला भेटायला यायला पाहिजे. आणि तेवढ्यात तिथे जीवाची एंट्री होते. जीवाची आता बाल्कनीत चढून तो जो ते नंदिनीकडे येतो तेव्हा नंदिनी म्हणते की तुम्ही इथे काय करताय? की नंदिनी असं दाखवते की तिला त्याचा खूप राग येतो. तर मित्रांनो, जीवा म्हणतोय की तुम्ही बुलाया और हम चले आहे. तेव्हा नंदिनी म्हणते की मी तुम्हाला बोलावलं नाहीये. जीवा आता नंदिनीला म्हणतो की खा माझी शपथ की तू मला माझी आठवण काढत नव्हतीस. अगं नंदिनी, आपल्या प्रेमा क्षणाला तुला आठवतं ना, तो चेहरा बघ कसला फुललाय, तुला कळत नाहीये का अगं माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. तर नंदिनी बोलून जाते की माझं सुद्धा खूप प्रेम होतं तुमच्यावर, पण तुम्ही काय केलं, विश्वासघात केला. हो, मला मान्य आहे की मी रोज तुमच्या आठवणी काढते. सोळा डिसेंबरला मी तुम्हाला प्रपोज करणार होते. तर जीवन आता नंदिनीला जवळ करत म्हणतो की अगं तू एक चूक तर देव सुद्धा माफ करतो, तुझ्या या पसारेवाल्याची तू ही चूक माफ नाही करणार का? त्यानंतर जीवा प्रेमानेच आता तिला जवळ घेतो आणि तिच्या हातावर जीवा असं नाव लिहितो. नंदिनी सुद्धा जीवाला घट्ट मिठी मारते आणि तिची प्रेमाची कबुली देऊन.